अठरा जुलैपासून कोसळणाऱ्या संततधार पावसानं जव्हार तालुक्यातील झापमार्ग ते मांगेलवाडापासून चौथ्याची वाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. दरम्यान पोंढीचा पाडा गावानजीकच्या पुलाला साधारणतः साडेतीन फूट व्यासाचे भगदाड पडले असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटलाय. भगदाड मोठं असलं तरी पाणी साठतं म्हणून अपघाताची शक्यता वाढली आहे. गेल्या काही वर्षभरापासून एस आकाराच्या वळणामध्ये रस्ता खचला आहे, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाहीये. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षण भिंत बांधली नाही, रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल. परिणामी या भागातील शाळकरी मुलांची आणि रुग्णांची प्रचंड हाल होईल. रात्रीच्या पावसामुळे जव्हार झाप रस्त्यावर असणाऱ्या पौडीचा पाडा पुलावर मोठं भगदाड पडलंय आणि कालपासून या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे या भागातील रस्ता बंद झालाय. यामुळे या भागातील पाच ग्रामपंचायत, एक प्राथमिक आरोग्य केंद्र, आठ पथके, दोन आश्रमशाळा, पस्तीस जिल्हा परिषद शाळेचे मार्ग बंद झाल्यामुळे शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची शिक्षणाचे तीन तेरा झाले आहेत. गेल्या अनेक दशकांपासून ही समस्या असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प का आहेत? या आदिवासी जनतेला कोण न्याय देईल? डिजिटल इंडिया कागदावरच राहील की काय, अशी शंका या भागातील वृद्ध नागरिक करत आहेत. पोंढीचा पाडा या पुलाची उंची वाढावी म्हणून गेल्या पंचवीस वर्षांपासून मागणी केली जाते, परंतु सरकारी बाबू आणि लोकप्रतिनिधींची नकारघंटेमुळे येथील जनता विकासापासून कोसो दूर राहिली आहे. पायाभूत सुविधेसाठी साधा रस्ता या भागात बनवता येत नाही, ही खेदाची बाब आहे, असं मत ग्रामपंचायत सदस्य वंदना ठोंबरे यांनी व्यक्त केलं आहे. दिनांक तेवीस जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, तहसीलदार कार्यालय जव्हार, गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पोंढीचा पाडा येथील पुलाच्या समस्येबाबत निवेदन दिलंय. तुर्तास पुलाला पडलेलं भगदाड त्वरित बुजवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा, शिवाय कायमस्वरूपी इलाज म्हणून या पुलाची उंची वाढवण्यासाठी तजवीज करण्यात यावी, अन्यथा जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी आणि या भागातील पाच ग्रामपंचायतमधील नागरिक येत्या पंधरा ऑगस्ट रोजी पोंढीचा पाडा पुलावर आमरण उपोषण करतील, असा इशारा जव्हार तालुक्यातील बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष एकनाथ दरोडा यांनी दिला आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.